आढावा बैठक जी संपन्न झाली त्या बैठकीसाठी सर्व जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब किशवेदादा हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हजर आहेत आणि त्यांच्यासमोर आपण सर्वांनी जे दोन दोन शब्द बोलले आणि त्या शब्दातून जे आपण ओबीसीबद्दल व्यक्त केलं की ओबीसीमध्ये अन्याय होतात, ओबीसीमध्ये न्याय मिळत नाही, ओबीसी यांना कुठे पद मिळत नाही किंवा ओबीसींना आरक्षण मिळत नाही, यासाठी आपल्या किशोरदादासमोर आपण सर्व हजर आहात. आणि मला देखील तेच सांगायचं आहे की आज महिलांवर एवढे अत्याचार होतात, महिलांना कमी लेखलं जातं, फक्त आणि फक्त शिंदे साहेबाच्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजना दिली, त्या योजनेच्या माध्यमातून सरकार एकतर्फी निवडून ह्या लाडक्या बहिणींनी दिलं फक्त आणि फक्त शिंदे साहेबामुळं. कारण सर्व महाराष्ट्रातून नारी शक्तीचा एकच नारा आहे की शिंदे साहेबांनी जर आम्हाला योजना दिली नसती तर आम्ही आता या योजनेमध्ये बसलो नसतो. आणि आत्ताच्या सरकारामध्ये मी बोलू शकत नाही पण बोलते, जी योजना महिलांना शिंदे साहेबांनी दिली ती योजना एक एक करून कमी करत आहेत. ती कृपा करून माझा एकच संदेश आहे की कुठलीही योजना शिंदे साहेबांनी दिलेली ती कमी करू नये, ती योजना सतत चालू राहणे हे गरजेचे आहे. कारण लाडक्या बहिणींनी एवढा मोठा भावावर विश्वास टाकलेला आहे की त्यांच्या माध्यमातून ह्या लाडक्या बहिणी आज बी म्हणतात की आम्ही बीजेपी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, सर्व पक्ष आम्ही बघितले नाही, फक्त लाडक्या बहिणी म्हणून मतदान केलं आणि एकतर्फी सरकार आणलं. तर त्या माध्यमातून सर लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न, लाडक्या बहिणीवर अनेक अत्याचार होतात, लाडक्या बहिणीवर एवढं काय या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, एवढे पोलीस स्टेशनमध्ये देखील पोलीसवाले लाडक्या बहिणी गेल्या समजा या महिला, कोणतीही महिला असो, ती ओबीसी असो, व्हीजेएनटी असो, कोणती असो, मी जातीवर कधीच बोलणार नाही, पण जी महिला पोलीस स्टेशनला जाते त्या पोलीस स्टेशनमध्ये कुठेही महिलाला न्याय मिळत नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मी पी आयला फोन करून महिलाला आजपर्यंत न्याय देत गेले आणि यापुढे बी देईन. कुठल्याही वार्डात आहे, मॅडमनं सांगितलं की आपल्या पूर्वमध्ये जे काय चाललेलं आहे त्याच्या संदर्भात मी तीन लेटर दिलेले आहेत सिडको पोलीस स्टेशनला, जे की तुम्ही म्हणताय तिथं चाललेलं गोंधळ, तर पो पोलीस स्टेशनच्या गाड्या आणल्या, कितीक वेळेस मी ते पकडून दिलं, पण आतापर्यंत त्याच्यावर आळ बसला नाही. पण जर मी आज हे शिवसेनेचं पद स्वीकारते तर ह्या पदामधून निश्चितपणे सांगते, अतुल दादा असो की कुणी असो, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन मी त्या वार्डामध्ये पूर्वमध्ये काम करेन आणि ते जे चाललेला गोंधळ आहे तो ताबडतोब बंद करीन आणि माझ्या सर्व महिलांना न्याय देईन. आणि शक्यतो जे दारूचे अड्डे बिना परमिशन आपल्या वार्डात चालतात आणि युवा पिढी दारू पिऊन रोडवर पडतात हे मॅडमचं म्हणणं आहे, ते पण बिना लायसन अड्डे मी चालू देणार नाही. त्याला पण आळा कसा बसेल हे प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन मी बसून पी आय सोबत मिटिंग घेईन आणि त्याच्या माध्यमातून ते पण थोडं थोडं कव्हर करण्याचं काम करेन.
तर याच माध्यमातून आज मला पद भेटलं, मराठवाडा अध्यक्ष दिलं आणि किशोर साहेबाचे खरंच मी आभार मानते, त्यांनी मला पद दिलं. ते महाराष्ट्राचे नेते असे आहेत की इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येक पॉईंट ना पॉईंट चेक करून आतून मला असं इथपर्यंत रडायला आलं, पण मी ते आवरलं. एवढं इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी प्रश्न विचारलेले आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, पत्रकारांना, भारतीय जनता पार्टीमध्ये जन्मले, मुंडे साहेबाबरोबर आतापर्यंत काम केलं, एवढ्या वर्षे काम केलं, पण त्याच्यामध्ये मला एवढं बी चीज मिळालं नाही. काम एवढं केलं, पुऱ्या महाराष्ट्रात स्वतःच्या खर्चानं फिरले, किती गावागावात गेले, किती गावागावात मोर्चे केले, नगरमध्ये दहा दिवस उपोषण केलं, पुण्यामध्ये ना दहा दिवस उपोषण केलं, माझी सैनिकाला न्याय मिळवून दिला. त्या उपोषणाच्या माध्यमातून मी सगळ्या योजना मान्य करून घेतल्या, तेव्हा उपोषण सोडलं. मी महानगरपालिकेत नगरसेवक पदाला उभी होते, पाच मतांनी पडलेली मी माझ्या वार्डातून अपक्षमधून. तर मी प्रत्येक महिला, जी जी महिला घडू शकते, ज्या ज्या महिला ॲक्टिव्ह आहेत, ज्या ज्या महिला राजकारणामध्ये पुढे जातील, अशा महिलाची निवड महानगरपालिकेमध्ये करण्याचे आणि दादांपर्यंत पोहोचण्याचे विचार मी करेन आणि त्या महिलांना न्याय मिळवून देईन. फक्त दादांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि मराठवाड्याचं पद दिलंय, मराठवाड्याच्या नियुक्त्या हे सगळं माझी जिम्मेदारी आहे आणि हे मी करून दाखवीन. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आमदार रामभाऊ खंडागळेचा फोन आला का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.